माझं नाव सागर ढिकले. मोबाईल नंबर 9359580925, गाव सय्यद पिंपरी. हे बायोझाईम ड्रीप मला डेमोसाठी सरांनी दिलं होतं. ते या पूर्ण गल्लीला वापरलेलं आहे मी. तर मला या डेमोचं म्हणजे रिझल्ट चांगले भेटलेले आहे. तर तुम्ही रिझल्ट बघू शकता. मला मुळांना आणि फुटव्याला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. ही डेमो दिलेली गल्ली आहे, त्याला मुळ्यांमध्ये चांगला रिझल्ट भेटलेला आहे. आणि आपण शेजारी नाही दिली तर इथं मुळं कमी आहे.
पेपर उतरला अजून. कोण होता तेव्हा? ते आले तेव्हा तुम्ही होते तिथे?
या बायोझाईम ड्रिपचे मला रिझल्ट चांगले आलेले आहे. त्याच्यामुळं मी आता पूर्ण प्लॉटला वापरणार आहे. तुम्ही पण वापरावं. धन्यवाद.